उपस्थित पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व लाभार्थी, सर्व या गावातील, परिसरातील आणि तालुक्यातील आणि जिल्ह्यातील बंधू भगिनींनो, आज आपण माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते आपल्या सर्व गावकऱ्याचे सुसंवाद साधण्यासाठी या ठिकाणी माननीय राज्यपाल महोदय आलेले आहेत आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, मोखाडा तालुक्यामध्ये प्रामुख्याने मजुरांचा कल हा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेवर आहे. रोजगाराची संधी ही M R I M R M R I G मधून मिळत आहे. चालू आर्थिक वर्षात चालू आर्थिक वर्षात सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव मजुरांना अठ्ठेचाळीस लाख मनुष्य दिन काम दिल्या दिलेले असून एकशे एकोणतीस कोटी खर्च या मजुरीकरता करण्यात आलेला आहे. मागील आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये देखील एक एक लाख ब्याऐंशी हजार दोन तीनशे चौतीस मजुरांना एकोणपन्नास लाख मजुरी निर्माण करून जवळपास एकशे बावीस कोटीचा खर्च या मजुरीवर करण्यात आलेला होता. या पालघर जिल्ह्यातील खोमारपाडा गावचे शिक्षक श्री बाबू मोरे यांनी शाळेमध्ये मुलांची संख्या वाढविण्याकरता व शाळेमध्ये न येण्याचे कारणाचा शोध घेऊन गाव गावामध्ये शाळकरी मुलापासून केलेली सुरुवात ते समृद्ध शेतकरी ही वाटचाल करीत खोमारकाडा खोमारपाडाचा विकास साध्य केला. सोबत मनरेगा व इतर योजनाची व संस्थाची जोड मिळून सुविधा संपन्न कुटुंब संकल्पना साध्य करण्यात यश मिळालेले आहे. जिल्ह्यातील गरजू लाभार्थ्यांच्या काळानुसार स्वावलंबी व आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच महाराष्ट्र शासनाचा मी समृद्ध तर गाव समृद्ध, पर्यायाने माझा महाराष्ट्र समृद्ध या संकल्पनेतून खोमारपाडा प्रमाणे लाभार्थी केंद्रबिंदू ठेवून जिल्ह्यातील एकशे नऊ गावांना नंदादीप प्रकल्प जिल्ह्यामध्ये हाती घेऊन त्याचे नियोजन पूर्ण केलेले आहे आणि नंदादीप प्रकल्पाची प्रत्यक्षात कामेही सुरू केलेली आहेत. हे विविध उपक्रम राबवताना हर खेत को पाणी या संकल्पनेतून प्रायोगिक तत्वावर अठरा गावाचा जलव्यवस्थापन आराखडा पूर्ण झाला असून कामे प्रगतीपथावर आहेत. खोमारपाडा धर्तीवर या गावचा विकास जिल्हा प्रशासनाद्वारे करण्यात येईल. यामध्ये बारा हजार दोनशे सतरा विविध कामाचा समावेश आहे. त्यात गाव फेरी, गाव शिवार फेरी करून त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी ही सुरू केलेली आहे. यामधून मजुरांना हाताला कामही मिळेल, गावातील पाणी समस्याही कमी होण्यास मदत होईल. सदर कामे ही प्रगतीपथावर सुरू आहेत. पालघर जिल्ह्यातील ज्वलंत विषय असा आहे की अजूनही काय अनेक गाव पाडे मुख्य रस्त्याशी जोडले नसल्याने प्रामुख्याने पावसाळ्यामध्ये अनेक समस्यांना येथील राहणाऱ्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. याकरिता गाव पाडे रस्ते जोडण्याकरिता दोनशे एक कामाचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व विविध योजनेच्या माध्यमातून सर्व घटकांचा विकास करण्यास जिल्हा प्रशासन कटिबद्ध आहे. आताच माननीय आदरणीय राज्यपाल महोदय यांनी विविध विकास जे या गावच्या लोकांनी केलेला आहे त्यांना भेटी दिलेल्या आहेत आणि प्रत्यक्षात हा खोमारगाव खोमारपाडामध्ये जो विकसित झालेला आहे याचाच आदर्श घेऊन जिल्ह्यातील इतरही गावांचा गावांना अशाच प्रकारचा विकास करण्याचा प्रयत्न हा जिल्हा प्रशासन करण्यास कटिबद्ध आहे.
गावी झोपलाय बघ ना, गावी झोपलाय स्टेजवर, खासदार झोपलाय बघ.
धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.